Virar पश्चिम येथील नालासोपारा विधानसभाचे आमदार क्षितिज हितेंद्र ठाकूर यांचा जनसंवाद. नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. 18 ऑगस्ट रविवारचा दिन, संध्याकाळी 5 वाजता बालाजी व्यंकट हॉल, विरार पश्चिम येथील आमदार क्षितिज हितेंद्र ठाकूर यांचा लोकांची समस्याबाबत त्यांच्याशी जनसंवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला. वेगवेगळ्या ठिकाणी आता बहुजन विकास आघाडी लोकांची समस्या महापालिकेचे अधिकारी बरोबर तसेच MSCBचे अधिकारी बरोबर लोकांना प्रश्न विचारून त्यांचे उत्तर देत आहे. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे वसई विरारमध्ये लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे आणि नागरिकांना सोय म्हणून रोड, रस्ते, नाले, पाणी, वीज या सर्व गोष्टीचे वसई विरारकर वंचित आहे. त्या अनुषंगाने वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडीचे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी पुढाकार घेऊन प्रत्येक विधानसभामध्ये आपल्या आपल्या आमदाराकडून लोकांची समस्या जाणून घेण्यासाठी त्यांचे सर्व वरिष्ठ कार्यकर्ता आणि महापालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचून सभा आयोजित करत आहे. स्थानिक लोकांची गरजू हेतू भरपूर चांगला उपक्रम वसई तालुक्यात गेल्या 3 महिन्यापासून राबवण्यात आलेले आहे. चांगले उद्घाटनसुद्धा आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले आहे. आता येणारा विधानसभा निवडणूक त्याला लक्षात घेऊन बहुजन विकास आघाडी वसई विरारकरांना काय नवीन गोष्ट त्यांच्या समक्ष उपस्थित करतील आणि जनतेला सोयीसुविधाबाबत होणारा त्रास कशा प्रकारे निवारण करणार हे बहुजन विकास आघाडीचं प्रथम आणि दायित्व असणार आहे. तुम्ही पाहू शकतात व्यासपीठावर उपस्थित 132 नालासोपारा विधानसभाचे आमदार क्षितिज हितेंद्र ठाकूर तसेच बहुजन विकास आघाडी प्रवक्ते माजी नगरसेवक आजीव पाटील, माजी नगरसेवक पंकज ठाकूर, माजी नगरसेवक हार्दिक राऊत, vasai virar महानगरपालिका वरिष्ठ अधिकारी रमेश मनाले, प्रदीप पाचंगे असे सर्व मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. आता बघण्यासारखं असेल लोकांनी जी समस्या आमदारांना मांडली आहे ते कधीपर्यंत पूर्ण होतील हे बघण्यासारखं असेल. Bureau report.